एकंदर काय मत आहे तुमचं? आता टाय टाय झाले तर असं समजतंय.
आता आता टाय टाय झाल्यामुळं आम्ही थोडं हे, पण दोन्ही अडीच अडीच वर्ष घ्यावे.
अरे अडीच अडीच वर्ष काय तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे अंतर्गत वाद मिटून तुम्ही अडी पहिलं कोण अडीच वर्षासाठी असावं?
हां हां मी
स्वतः तुम्ही असावे. बरं, हरकत. आता हा निर्णय तुमचा आहे, पण निवडणूक आयोग आता याच्याबाबत विचार करतोय. मग निवडणूक निर्णय अधिकारी त्याचा निर्णय देतील. परंतु एकंदर कशी वाढली निवडणूक, काय वाटलं तुम्हाला, काय अंदाज होता?
अंदाज येऊन होय, अंदाज यायचाच होता, पण आता काय टाय झाल्यामुळं काय बोलू शकत नाही.
हा नाही नाही टाय झालं हे तर खरं आहे, पण तुम्हाला किती मताचा कॉन्फिडन्स होता?
हं.
किती पुढं पुढं तीनशे पुढे.
तीनशे तीनशे पुढं तीनशे पुढं
मग आता किती पडली तुम्हाला?
दोनशे तेवीसला टाय झाली.
हां, मग आता त्याच्यानंतर आता मतमोजणी किंवा तुम्ही काय ऑब्जेक्शन घेणार आहे का काय याच्यावर?
ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन अडीच अडीच वर्षाचं.
अडीच अडीच वर्ष
अडीच अडीच वर्ष ते असं म्हणणं आहे तुमचं.
हां
असा तुमचा म्हणणं आहे.
निवडणूक आयोगाकडे मागणी केली का तुम्ही अशी?
ना, आता करायला चाललो आहे ना आता.
बरं, ठीक आहे.
करायचं चाललंय.
तुमचं शिक्षण काय आहे?
F Y
F Y. तुम्ही आदिवासी भागातले, मंचरमध्ये किती वर्षापासून राहताय तुम्ही?
तीस वर्ष.
तीस वर्ष झाले. मग इथं ज्या पद्धतीने तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की अडीच अडीच वर्ष मिळालं पाहिजे, पण निवडणूक आयोग ते मान्य करू शकत नाही. निवडणूक आयोग समजा चिठ्ठ्या टाकीन किंवा काय असेल त्यांचा निर्णय देतील, परंतु त्या याच्यावर तुम्ही समाधानी असू शकाल का?
नाही.
मग आता कोर्टात जाणार का मग प्रसंगी? ठीक आहे, हरकत नाही. जे लखन पारधी आहे ते प्रभाग क्रमांक तीनमधून किती मतं पडली?
धन्यवाद. तीन.
दोनशे तेवीस. आणि तुमच्या स बरोबरीला ज्योती, काय नाव त्यांचं?
तिला पण दोनशे तीन. ज्योती बांधकिले.
जो ज्योती मानखिले, त्यांना सुद्धा दोनशे तेवीस पडली. आणि हा मोठा आता तेढा झाला आहे. आता निवडणूक आयोग काय लक्ष घालतो याच्यावर ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
घ्या मला जास्त
मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक जे लखन पारधी आहेत ते दोनशे तेवीस मतं टायटाय झालं.
तीन
समोरचे उमेदवार ज्योती बानखिले यांनाही दोनशे तेवीस मतं पडली आणि त्यानंतर लकी ड्रॉ काढून चिठ्ठीद्वारे लखन पारधी हे विजय झाल्याचे निवडणूक अधिकाऱ्यांनी घोषित केलं.
बांधकिले.
काय मत आहे तुमचं?
मनापासून शुभेच्छा सगळ्यांना.
तुम्हाला म्हणजे ज्या ज्यावेळेस समान मतं पडली त्यावेळेस जरा धाकधूक वाटली, आता नेमकं काय होतं आहे परत?
धाकधूक आता आनंद वाटतोय.
हां,
सगळ्या जनतेचं स्वागत आहे, ज्यांनी मला हा मतदानरूपी मदत केली सगळ्यांनी, त्यांचे सगळ्यांचे आभार.
आभार मानताय तुम्ही. म्हणजे लकी ड्रॉमध्ये तुम्ही विन झाले आणि विजयी झाले, त्याच्यामुळं तुम्ही एकदम खुश आहे. आणि ज्यावेळी समान मतं पडली त्यावेळी जरा धाकधूक होती, परंतु आता अधिकृत तुमचा विजय झाल्याचं घोषित केलं, त्यामुळं तुम्ही विजयी झाल्याचे तुम्हाला शुभेच्छा.